नांदेड जिल्ह्यात दुबार पेरणीचे संकट, खरीप पिके धोक्यात तर शेतकरी हवालदिल. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात अनेक मंडळात शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. पेरणी केल्यानंतर पावसाने अचानक दांडी मारली, त्यामुळे खरीप पिके धोक्यात आली आहे. येत्या चोवीस तासात जर पाऊस आला नाही तर अठरा हजार हेक्टरवरील पिके धोक्यात येणार असून याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. हदगाव तालुक्यातील मनाठा, तमासा, निवघा, हरडप, अंबाळा, हदगाव इत्यादी मंडळात सरासरीच्या तुलनेत केवळ बासष्ट टक्के पाऊस झाला आहे. तालुक्यातील तीस टक्के पेरण्या झाल्यात. पाऊस पडेल अशा आशेवर अनेक शेतकऱ्यांनी घाईगडबडीने पेरणी केली. जमिनीत पुरेशी ओल नसल्यामुळे अंकुर झालेले बियाणे सुकून गेले. खरीप पिकांपैकी सोयाबीन पीक अनेक भागात दुबार पेरणीच्या स्थितीत आहे. डोंगर माथ्यालगत हलक्या जमिनीतील खरीप पिके शेवटी मटका मोजत आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना केलेले आवाहन न जुमानल्यामुळे दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यावर आले असल्याचे बोलले जात आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी विजय पाटील सूर्यवंशी, नांदेड, हदगाव.
दिगंबर दत्तराव कदम, राहणार धानोरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. दोन तीन दिवस झाले पेरून, पाऊस पाणी काय अजून काय पडलेला नाही. चोवीस तासात नाही जर पाणी पडलं तर आमचा आम्हाला डबल पेरणी करा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हदगाव तालुक्यामध्ये आज अ, रोजीपर्यंत पासष्ट एम एम पाऊस झालेला आहे, जे की आपल्या सरासरी तुलनेमध्ये त्रेसष्ट टक्केच बासष्ट टक्केच पाऊस आपल्या इथं पडलेला आहे. अ, तालुक्यामध्ये आज रोजी सोयाबीनची अठरा हजार हेक्टरवर पेरणी झालेली आहे. कापसाची जवळपास आठ सात साडेसात हजार हेक्टरवर पेरणी झालेली आहे. तालुक्याचं जर क्षेत्र बघितलं तर आज रोजी एकोणतीस हजाराच्या जवळपास क्षेत्रावर पेरणी पूर्ण होऊन जर अ, तालुक्याच्या सरासरीच्या तेहतीस टक्केपर्यंत पाऊस झालेला आहे. तरी शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की अ, ज्या ठिकाणी शंभर एम एम म्हणजे सत्तर ते शंभर एम एम ज्याच्यावर पाऊस झालेला आहे अशा ठिकाणीच पेरणी करावी. पेरणीसाठी कोणी घाई करू नये आणि पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करून व उगवण क्षमता तपासूनच पेरणी करावी, असं आवाहन कृषी विभागातर्फे आपल्याला.